सोलापूर शहरातील सव्वीस बेकायदेशीर इमारतींचं बांधकाम पाडण्याचं काम सध्या महापालिका बांधकाम विभागाच्या वतीनं सुरू आहे.
सोलापूर महानगरपालिकेत सध्या बेकायदेशीर बांधकामाचा विषय चांगलाच गाजत आहे. यामुळं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही आता शहरातील बेकायदेशीर बांधकामांवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यांनी महापालिका बांधकाम विभागाला आदेश देऊन तातडीनं शहाण्णव बेकायदेशीर इमारतींची संपूर्ण माहिती सादर करण्याचे आदेश बांधकाम विभागाला दिले होते. शहरात बांधकाम करताना कुठंही फ्रंट मार्जिन नाही ना, साईड मार्जिन नाही ना, विकास नियंत्रण नियमावलीला डावलून शहरात बेकायदेशीररित्या टोलेजंग इमारती उभारण्यात आल्या आहेत. शहरातील सिद्धेश्वर पेठ, न्यू पाच्छापेठ, तेलंगी पाच्छापेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, रेल्वे लाईन्स, मजरेवाडी, नेहरूनगर, भवानीपेठ, कसबे सोलापूर आदी शहरातील विविध भागांमध्ये बेकायदेशीर इमारतींचं बांधकाम मोठ्या प्रमाणात करण्यात आलं असून शहरात आठ मजली, दहा मजली अशा टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. या इमारती उभारत असताना महापालिकेची विकास नियंत्रण नियमावली डावलून मनमानी पद्धतीनं आणि बेकायदेशीररित्या इमारती उभारल्या आहेत. याशिवाय फ्रंट मार्जिन नाही, साईड मार्जिन नाही, टी पी नियमाचा अंमल न करणं, अनधिकृत मजले, पार्किंगची सुविधा नाही, वापर परवाना न घेणं अशा इमारतींची महापालिकेच्या विशेष पथकाकडून तपासणी करण्यात आली होती. यामध्ये जवळपास शहाण्णव इमारती या बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं होतं. त्यानुसार या सर्व मिळकतदारांना इमारतीची कागदपत्र महापालिका बांधकाम विभागाकडे जमा करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार शहाण्णवपैकी मोजक्याच मिळकतदारांनी कागदपत्र सादर केली होती. या सर्व कागदपत्रांची तपासणी बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी केली असता यामध्ये सव्वीस इमारती या बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं. या इमारती कोणत्याच नियमात बसत नाहीत. यामुळं आता या सव्वीस इमारती नियमात बसवायच्या असतील तर या इमारतींचे काही मजले पाडावेच लागणार आहेत. यामध्ये दोन मजले अथवा तिसऱ्या मजल्यापर्यंत बांधकाम पाडावं लागणार आहे. तशी तयारीही महापालिकेच्या बांधकाम विभागानं केली आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती बांधकाम विभागाच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना देण्यात आल्यानंतर पालिका आयुक्तांनी ही बेकायदेशीर बांधकामं पाडण्याचे आदेश दिले. त्यानंतर बांधकाम विभागाच्या वतीनं उपायुक्त नीलकंठ मठपती यांच्या नेतृत्वाखाली तातडीनं सव्वीसपैकी सध्या सहा ते सात बेकायदेशीर इमारतींचं बांधकाम पाडण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. ही कारवाई युद्धपातळीवर सुरू आहे.